माती जिवंत राहिली तर शेती जिवंत राहील आणि शेती जिवंत राहिली तरच शेतकरी जिवंत राहील. रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेतकरी अन्नधान्य पिकवतो, पण बऱ्याच वेळा शेती करत असताना शेतकऱ्यांची फसवणूक होते. म्हणून बायोमी आज गावागावात जाऊन शेतकऱ्यांना साक्षर करण्याचं काम करत आहे. राज्यात आले पिकाची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि या आले उत्पादक शेतकऱ्यांना बायोमी कार्यशाळेच्या माध्यमातून साक्षर करण्याचं काम करते. आल्याची लागवड कधी करावी, त्यासाठी योग्य जमीन कशी निवडावी, बियाणाची निवड, त्यावरील योग्य बीज प्रक्रिया, शेणखत आणि बाकी खतांचे व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टी बायोमी शेतकऱ्यांना समजावते. आल्याची शेती करत असताना सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आल्याला लागणारी सड. ही सड लागण्याचं मुख्य कारण म्हणजे निमॅटोड.
अशाच प्रकारे ट्रायकोडर्मा आपल्या पिकासाठी ईडी सारखं काम करतं. म्हणजे काय करतं, रोगकारक बुरशीला तर मारतच मारतं, परंतु असे रसायनं तयार करतं ज्याच्यामुळे चांगल्या बुरशी चांगले जीवाणू कंदाकडे आकर्षित होतात. नेमॅटोडची अंडी कुजवतं आणि बाकीच्या ज्या चांगल्या बुरशी आहेत, मायकोरायझा, ॲझोटोबॅक्टर सारखे जीवाणू यांच्या वाढीला मदत करतं पिकाच्या सोबत. त्याच्यामुळे खूप सारे परिणाम जे आहेत ते आपल्याला ट्रायकोडर्मामुळे मिळतात. पण ट्रायकोडर्मा कोणता वापरायचं, कुठल्या प्रकारचं वापरायचं हे सुद्धा याला जबाबदार असतं. ट्रायकोडर्माच्या विविध प्रजाती आहेत, त्याच्यामध्ये हार्जेनम, व्हिरिडी, पॉलिस्पोरम, कोयनंगी अशा स्पिरिलियम अशा वेगवेगळ्या प्रजाती असतात. आणि ह्या सगळ्या प्रजातींचा जेवढा जास्त आपण एकत्र वापर करू तेवढं आपल्याला फायदेशीर ठरतं, कारण एकच प्रजाती ही सगळ्या प्रकारच्या बुरशींच्या विरोधात काम करू शकत नाही. ट्रायकोडर्मा व्हिरिडी काही बुरशींच्या विरोधात काम करतं, ट्रायकोडर्मा हार्जेनम काही बुरशींच्या विरोधात काम करतं, ट्रायकोडर्मा हार्जेनम नेमॅटोडशी अंडी कुजवायला मदत करतं, ट्रायकोडर्मा पॉलिस्पोरम कोयनांगी आहे त्यांचे सुद्धा असेच परिणामकारकता आहे. शिवाय काही किडींना सुद्धा लांब पळून लावतं, काही विशिष्ट रसायनं तयार करतं, त्या रसायनांच्या वासामुळे कंदमाशीसारख्या अळ्या ह्या लांब राहायला मदत होते. असे जे बेनिफिट्स आहेत, फायदे आहेत आपल्याला जैविक घटकांचे मिळतात. त्यामुळे अशा प्रकारच्या आपण ट्रीटमेंट जर कंदासाठी केल्या त्याचे फायदेशीर परिणाम मिळतात आणि कुठल्याही प्रकारची सड तिथे लागत नाही.
असं म्हटलं जातं की आल्याला एकदा सड लागली की ती थांबत नाही, पण बायोमीने त्या सडीवर पूर्णपणे नियंत्रण आणून दाखवलंय. आल्यामधली कंदमाशी ही सुद्धा सड लागण्याचं एक मुख्य कारण असू शकतं.
दुसरी गोष्ट तुम्ही मगाशी म्हणालात कंदमाशी. कंदमाशी एक आहे. कंदमाशी ही आता वर्षभर आहे, पूर्वी थोडीच होती कारण आल्याची लागवड कमी होती. आता आल्याची लागवड ही मोठ्या प्रमाणावरती वाढली. जेवढी लागवड वाढते तेवढं त्या किडीला तिचं खाद्य उपलब्ध होतं आणि मग तिचं प्रजनन मोठं होऊन तिचं संख्या वाढते. आता एक कंदमाशीला नियंत्रणात कसं आणायचं याच्यासाठी जैविक, रासायनिक आणि काही भौतिक उपाय पण आपण करू शकतो. एकतर जेव्हा आपण पीक लावतो, पिकाच्या भोवतीला जैविक कुंपण पाहिजे. जैविक कुंपण म्हणजे काय, तूर लावा, मका लावा, दाट काहीतरी जाळीदार पिकाच्या भोवती बांधावरती गोष्टी लागल्याच पाहिजेत. आपल्या बापदादांच्या पूर्वी असंच होतं, बांध पूर्ण भरलेले होते, आता ते सगळे कोरलेले सापडतात.
आहे ते झाड वसवा येतो म्हणून आपण तोडून टाकतो. कडुनिंब बांधावरच तोडतो आणि नंतर कडुनिंबाचं तेल घ्यायला परत आपण पैसे मोजतो. थोडंसं नुकसान होतं पण फायदा त्याचा खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याच्यामुळे जैविक कुंपण पाहिजे. आल्याच्या मध्ये मध्ये काय करायचंय, ठोंब टाकायचे, कशाचे, सिट्रोनेला आणि गवती चहा, लेमन ग्रास, ह्या दोन वनस्पती ज्या आहेत ना त्या आल्याच्या मध्ये मध्ये टाका. त्याच्या वासामुळे सुद्धा किडी लांब पडतात. बघायला तर जातो आपण आल्याचं पीक, आपल्या पिकात फेरफटका मारायला जातो, अशा वेळी ते जे गवत वाढलंय ना सिट्रोनेला गवती चहाच्या ठोंबमध्ये मध्ये, ते फक्त हाताने चुरगळायचे, त्याच्या वासानं कीड लांब पळते. त्याच्यातनं आपण 10-15% कीड लांब पळवू शकतो, तेवढा आपला खर्च वाचतो. कंदमाशीला पुन्हा नियंत्रणात ठेवायचं असेल तर मातीतून आणि फवारणीद्वारे दोन गोष्टींचा वापर आपण करू शकतो, मेटारायझियम आणि बिवेरिया. ह्या दोन ज्या बुरशी आहेत ह्या बुरशींमुळे आपण कंदमाशी नियंत्रणात ठेवू शकतो. परंतु ह्यांचा वापर आपल्याला सातत्यानं करणं गरजेचं आहे. वापर जर मध्ये थांबवला स्टेम आणि डेव्हलपमेंटच्या काळात तर मात्र नुकसान होऊ शकतं. आणि आणखी एक महत्वाचं, आपण कंदमाशीला बोलून घेतो आपल्या पिकाकडे, ती स्वतःहून येत नाही. कसं बोलवतो? PGRचा वापर करून. आपल्याला कायम काळोखी बघायची, बरोबर? म्हणजे एखादा नॉर्मल जीवन जगतो ना, कायम त्याची सिक्स पॅक ॲब्स आणि बॉडीच असली पाहिजे असं आपल्या पिकाच्या बाबतीत. असं नाही चालणार, त्यातनं पिकाचं नुकसान होतं आणि खर्च वाढतो. हे बघा, जेव्हा आपण अतिरेकी प्रमाणामध्ये किंवा सारखी PGR वापरतो, टॉनिक वापरतो, टॉनिक ज्याला आपण म्हणू, किंवा GA सारखे घटक वापरतो, बऱ्याचशा PGR मध्ये GA टाकलेला असतं, that is illegal actually.
बऱ्याच वेळा शेतकरी पाण्याद्वारे अतिरेकी खतांचा वापर करतात. पिकांना त्या खताची आवश्यकता किती आहे याची शेतकरी चाचपणी करत नाही. त्यामुळे कधीकधी त्याचा पिकावर उलट परिणाम होतो. शेतकऱ्यांना पिकासाठी किती डोस आवश्यक आहे याची माहितीच नसते.
यानंतर सडीचं आणखी एक कारण, आपण आता एक पूर्वी आपण काय करायचो, पारंपरिक खतं वापरायचो, आता वॉटर सोल्युबल वापरतो, त्याच्याशिवाय पर्याय नाही, ती वापरलीच गेली पाहिजे. परंतु त्याचा वापर देखील आपण अतिरेकी करतो, म्हणजे गरज नसताना सुद्धा ते न्यूट्रिशन देतो आपण. आणि त्याच्यामुळे काय होतं, एक्स्ट्राच्या अतिरेकी म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जेव्हा वॉटर सोल्युबल वापरतो, तर वॉटर सोल्युबल खतं जी आहेत यांचा pH काय असतो कोणी तपासलाय का? 5च्या आत असतो, किंवा काही खतांचा हायली अल्कलाईन असतो. ह्याच्यामुळे काय होतं, जमिनीचा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि pH सामू, EC आणि pH दोन्ही गोष्टी बदलतात. आता मला सांगा, हार्पिक किंवा कॉस्टिक सोडा आहे किंवा फरशी धुवायचा ऍसिड आहे, आपण त्याच्यात हात घालू का? नाही घालणार ना, बरोबर. आणि हे तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या पिकाला देताय, काय होणार, बाहेरून डॅमेज झालं की आतून सडीला सुरुवात होते. त्याच्यामुळे वॉटर सोल्युबल सारखी खतं जेव्हा आपण देतो त्याचे डोसेस आपल्या पिकाला किती लागतात ह्याची माहिती घ्या. कंपनी रिकमेंड करते 4 kgचा 2 kgचा डोस, पण तो प्रत्येक पिकासाठी नसतो. प्रत्येक पिकासाठी डोस हा वेगळा वेगळा असतो.
प्रत्येक पिकाला त्याचे ॲप्लिकेशन्स हे वेगळे वेगळे असतात. जर गरज असेल आणि आपल्याला त्याचा वापर करायचा असेल तर आपल्याला योग्य प्रकारे माहिती घेऊन त्याचा वापर करायला लागेल. 4 किलोचा डोस आहे ना, 2 किलोचा अर्ध्या अर्ध्या अंतराने तुम्ही डोस द्या, त्यातनं देखील तुमच्या पिकाची वाढ चांगली राहायला मदत होईल. शिवाय हे देताना जमिनीचा EC आणि pH monitor करा किंवा ॲटलिस्ट त्याच्यासोबत काही विशिष्ट प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये आहेत त्यांचा तुम्ही वापर करू शकता. जसं आपलं ड्रेंचिंग स्पेशल किंवा अद्रक स्पेशल आहे, याच्यामध्ये कन्सोर्शिया, एक्टोमायकोरायझा, एंडोमायकोरायझा, मायक्रोब्स आहेत, काही काइंड ऑफ ऑर्गॅनिक न्यूट्रिशन आहे आणि याच्यामध्ये काही असे घटक आहेत की जमिनीचा pH आणि EC balance करतं. त्याच्यामुळे काय होतं, जरी आपण यांच्यासोबत हे दिलं तरी EC आणि pH जर व्यवस्थित राहिला तर कंदाला कुठल्याही प्रकारचा शॉक बसणार नाही, तो व्यवस्थित राहतो आणि न्यूट्रिशन अपटेक त्याचं चांगलं चालू राहतं. त्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. याच्यामुळे देखील सड लागण्याचं प्रमाण होतं ते आपण थांबवू शकतो. आणि जसं मी मगाशीपासून सांगतो की रासायनिक बुरशीनाशकाचा वापर जमिनीतून नाहीये, कुठलाच अँटीबायोटिक जमिनीतून वापरलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा बाकीचा खर्च सुद्धा थांबतो. कारण एकदा का आपण त्या गोष्टी वापरल्या ना की बाकीच्या सगळ्याच खर्चाला आपल्याला तयारी ठेवायला लागते.
वाढत जातो.
आता याच्यामध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे ही डेव्हलपमेंट अशी चालू राहणार आहे, ती थांबणार नाही. दुसरी गोष्ट साईजला पोटॅशियम आणि फॉस्फरसचे बॅक्टेरिया अपग्रेड नावाचं प्रॉडक्ट आहे ते आपण देऊ शकतो. सोबत रासायनिक खतांचे पण जोड देऊ शकतो.
हं.
रासायनिक खतांमध्ये असं की नायट्रोजन पूर्णपणे थांबवायचा नाही, म्हणजे 5 ते 6% च्या आसपास नायट्रोजन काही नाही काही त्याच्यामध्ये कंटिन्यू राहायला पाहिजे.
नाही.
त्याच्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅशियम, पोटॅशियमचा डोस पण एकदम लगेच पोटॅशियमची ग्रेड नाही सोडायची ज्याच्यामध्ये पोटॅशियम जास्त आहे साईजसाठी, किंवा पोटॅशियम शोनाईटपासून बऱ्याचशा गोष्टी शेतकरी सोडतात, ते जर दिलं ना प्लॉट लगेच मॅच्युरिटीला जातो.
हं. हो, हो. बरोबर.
दुसरी गोष्ट, आता ह्या स्टेजला ग्रोथ रेग्युलेटर वापरू शकतो, पण GA वगैरे जेव्हा आपण पाण्यातून देतो तेव्हा याच्यामुळे काय होतं, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढते आणि पाण्याचा अपटेक वाढतो.
हं.
जेवढं पाणी जास्त होईल तेवढं त्याची टिकवण क्षमता खराब होऊन जाते, म्हणजे इथेच लगेच ते सडायला सुरू होऊन जातं.
कमी होतं. बरोबर. हं.
आणि PGR द्यायचे ना, फवारणीतनं द्यायचे आणि खाली न्यूट्रिशन द्यायचं, ह्या दोन गोष्टी कॉम्बिनेशनमध्ये झाल्या पाहिजेत.
शेती करायची असेल तर माती ही कोणत्या प्रकारची आहे, तिच्यात कोणते घटक आहेत किंवा पिकासाठी कुठल्या प्रकारचे घटक आवश्यक आहेत हे माती तपासल्यावरच शेतकऱ्यांना समजते. त्यामुळे शेती करत असताना आपल्या शेतातील माती तपासणं हे फार गरजेचं असतं.
आधी मातीचं परीक्षण करून घ्या. मातीचं परीक्षण हे दोन प्रकारे होतं. एकच प्रकार आपल्याला माहिती होतो म्हणजे केमिकल व न्यूट्रिशन टेस्टिंग. त्याच्या पलीकडे मातीचा जिवंतपणा म्हणजे मातीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं प्रमाण किती आहे, जमिनीचं पोट किती चांगलं आहे हे तपासणं देखील गरजेचं आहे. याच्यासाठी आपलं सॉइलोमीटर नावाचं किट आहे, ज्याच्यामुळे सॉइल मायक्रोबियल हेल्थ म्हणजे मातीची सजीवता परीक्षण जे आहे ते आपण बांधावरती करू शकतो. देशातलं पहिलं आणि एकमेव उत्पादन आहे. आज युरोप अमेरिकेमध्ये ह्या गोष्टींवरती खूप फोकस केला जातो. भारतामध्ये हे उत्पादन देशात पहिल्यांदा आणणारी संशोधन कंपनी म्हणजे बायोमी आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारकडनं ह्या उत्पादनाच्या निर्मितीसाठी आम्हाला 18 लाखांचा निधी देखील मिळाला.
आणि हे उत्पादन तयार झाल्यानंतर स्वतः देशाच्या केंद्रीय कृषी मंत्री त्यावेळचे जे तोमरजी होते ऑनरेबल, त्यांनी हे उत्पादन स्वतः लॉन्च केलं. म्हणजे ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की एखाद्या कंपनीचं उत्पादन स्वतः देशाचा केंद्रीय कृषी मंत्री लॉन्च करतो, हे खूप दुर्मिळ अशी गोष्ट आहे. तर तुम्ही लक्षात घेऊ शकता की त्याचा इम्पॉर्टन्स काय, त्याच्यासाठी फंडिंग पण आलं आणि लॉन्चिंगला देखील आम्हाला मदत झाली. तर ह्या किटच्या माध्यमातून आपण मातीचं सजीवता परीक्षण करू शकतो, ज्यातनं एक डाटा अवेलेबल होतो. म्हणजे काय की आपल्या मातीची सजीवता किंवा अन्न पचवण्याची क्षमता किती आहे, मातीमध्ये सूक्ष्मजीवाणूंचं प्रमाण किती आहे. म्हणजे एखाद्याला आपण अन्न देतोय, खायला देतोय, खा म्हणतोय, खा म्हणतोय, वरून भूकवाढीसाठी औषधं देतोय, आपण त्याचा पोटच ठीक नाही तर तो घेऊ शकणार आहे का? नाही घेऊ शकणार. ह्याचा ताण आला ना, आपली पिकं आजाराला बळी पडतात आणि कंदवर्गीय पिकांच्या बाबतीमध्ये हे मोठ्या प्रमाणावरती होतं. जर आपण मातीतील सूक्ष्मजीवाणूंचं परीक्षण केलं, सजीवता परीक्षण केलं, तर मातीचं पोट कसं आहे, ते हेल्दी आहे का, हे आपल्याला कळतं. त्याच्यानुसार मग ट्रीटमेंटवरनं आपल्याला गायडन्स जो आहे तो पुढचा आम्हाला करणं शक्य होतं. म्हणजे तंत्रज्ञानाची जोड आहे, तुमच्या बांधावरच्या प्रॅक्टिसेसमध्ये बदल आहे, उत्पादनांचा दर्जा आहे, या सगळ्या गोष्टींवरती वातावरणातील बदलांचा आढावा घेऊन जर आपण काम केलं तर आपल्याला चांगलं उत्पादन घेणं हे सहजपणे शक्य आहे. मग ते अद्रकच नाही तर ते कुठले पीक असू द्या.
रांजणीचे प्रगतशील शेतकरी Abhijeet Ghule यांनी त्यांच्या मालाचा सॅम्पल सगळ्या शेतकऱ्यांना दाखवला. आज अभिजितच नाही तर अभिजित सारखे कित्येक शेतकरी बायोमीचं तंत्रज्ञान वापरून एक्सपोर्ट दर्जाचं उत्पादन घेत आहेत. केळी, डाळिंब, संत्रा, द्राक्षे, कांदा, टोमॅटो अशा विविध पिकांमध्ये बायोमीमुळे नव्याने क्रांती घडत आहे. तुम्हाला शेतीबद्दल कुठलीही समस्या असेल तर आमच्या 9256570101 या क्रमांकावर संपर्क करा आणि तुम्ही घेत असलेलं पीक आणि त्यावरील समस्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.